हाय प्रशांत दादा, हाय, नमस्कार नमस्कार. मनोज दादा, हाय, हॅलो, नमस्कार ताई. प्रशांत दादा, कुठे होते एवढे दिवस? स्वतःची लाईव्ह चालू झाली म्हणून काय आम्हाला विसरलं का काय? हम्म? असं नाही करायचं. एकतर मी लाईव्ह रोज नाही घेत, माहिती आहे का नाही? कधी तर घेते. Like done, thank you. <coughs> दोन नंबर. मला सांगितलं माझा लाईव्ह आहे, तेव्हापासून लाईव्ह नाही फिव नाही. हम्म?
माझ्या लाईव्हलाच येत नाही. तुमची आमची वेळ एकच आहे. हो, तुमची आमची वेळ एकच आहे. किती वाजता? टायमिंग जरा अदलून बदलून ठेवायचं जरा. हाय ताई, लाईक डन. रुपाली ताई नमस्कार. Thank you. झालं का जेवण वगैरे? तुम्ही कधी लाईव्ह घेता? दुष्काळ पडल्यासारखी. मग तसंच पाहिजे, रोज नाही घ्यायची बाबा. बस की आता, रोज नाही गेलाय वा तर घ्यायची. डॉलर चिन्ह पडले काय बरं? म्हणजे काय हो रुपाली ताई? डॉलर चिन्ह पडले का बरं आज? डॉलर चिन्ह पडले काय बरं आज? काय हो रुपाली ताई? माझ्या चॅनलला हो का? अगं बाय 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 बाय, मोनो झाला का काय? अगे भैया भैया, रुपाली ताईचा चॅनल मोनो झाला भैया. प्रत्येकाला चिन्ह येते, प्रत्येकाला प्रशांत दादा ते चिन्ह येत नाही, समजलं का? ज्याचा चॅनल मोनो आहे त्यालाच येतं. धन्यवाद, thank you रुपालीताई मनापासून चॅनल मोनो झाल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. येते परत. हा चालेल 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 रुपालीताई, घ्या काळजी. मला कसं चिन्ह आले? हो, तुम्हाला आलंच नाही अजून, तुम्ही नवीन आहे, तुम्हाला कसं काय येईल? हा, आमच्या चॅनलला येते प्रशांत दादा, आमच्या चॅनलला येते. समझदार समझदार का इशारा काफी है. मग ज्याला म्हणजे आमच्या चॅनलला म्हणजे मोनो झाले ना, तुम्ही नवीन आहे ना प्रशांत दादा, तुम्हाला दिसते, तुम्हाला दिसते की, पण आम्ही तुमच्या चॅनल आलं का नाही दिसत नाही, कारण तुमचं चॅनल म्हणून नाही.
इशारा काफी पण इशारा पर कितना महीने काम किया है? अच्छा, हां. ताई, तू जेवलीस का? लक्ष्मण दादा, हो, मी जेवण केले बरं. मग अशी लाईव्ह चालू म्हणजे काम चालू आहे ताई. हां, चालेल चालेल, काय हरकत नाही रुपाली ताई, आल्याबद्दल धन्यवाद. लक्ष्मण दादा, मगाशी लाईव्ह ना आपली ही होत नव्हती, त्यामुळे मी डबल चालू केली. हां, फुल मोनो करते. चालेल चालेल. तुमचे काम चालू आहे का विचारले. माझे काय काम चालूच आहे, आपलं चालूच आहे हो रुपाली ताई. मी पण 2-3 दिवस व्हिडिओ टाकले नव्हते. जेवण झाले हो का? बर बर. व्हिडिओ कसले पण असो, पण टाकायचे, सोडायचे नाही आता. हां, पण ना मीही करत होते ना, बाळ आजारी होते, त्यामुळे मी काय टाकलं नाही रुपाली ताई. इथनं पुढं टाकायचा. आपलं बाळ आजारी होतं, त्यामुळे नाही टाकला. हां, नाही, आपण जे कुकिंगचं टाकतोय ना तेच टाकायचं. कुकिंगचं टाकतोय ते. जेवण झालं का असं विचारते. नाही, अजून जेवण झालं, नाश्ता झाला आहे. अच्छा, घरचं लोक MP आहेत आधी. हां. ताई, मी सकाळी पण आलो होतो लाईव्हला. हो लक्ष्मण दादा, मगाशीच मी बोलत बोलत तर. अच्छा, बरं बरं. हां ताई, आलेला पण माझा लाईव्ह व्यवस्थित चालत नव्हता म्हणून मी बंद केलता. लक्ष्मण दादा, सॉरी बरं का. इम्पॉर्टंट आहे तर घरचे माणसं मग TC. शुभ दिवस. हो ना. नाही बाबा, लहान बाळ होतं ना, त्यामुळे मी हे केलं नाही. काय आजचं उद्या होईल, पण आजार पडलेल्या माणसाकडे लक्ष द्यावं लागते. Take care. Okay, thank you. It's okay.
अगोदर फॅमिली, नंतर यूट्यूब फॅमिली. आहे का नाही? अगोदर फॅमिली, नंतर यूट्यूब फॅमिली. कारण यूट्यूब फॅमिलीला पण बरोबर वाटणार नाही ना, फक्त यूट्यूबला वेळ देत्या देत्या म्हणून. फॅमिलीला पण वेळ द्याय पाहिजे का नाही? सगळ्याला वेळ द्याय पाहिजे, जसं टाइम येईल तसं. दिगंबर दादा, ब्लाऊज शिवते, ब्लाऊज झालाय, फक्त फिटिंग करायची, जोडायचं आणि फिटिंग करायची.
अरे वा, छान. हो ना, झालंय आता फिटिंग कराय, म्हणजे हात जोडायचं येतं आणि फिटिंग करायचं झालं मग. Thank you Digambar दादा. जेवण केलं का दिगंबर दादा? काय म्हणते तब्येत? कुठून आहात? मी मुंबईवरून आहे दादा. तुम्ही कुठून आहे? बस एवढंच काम आहे आज. बस एकच काम आहे आज. म्हणजे बस एवढंच काम आहे. मी पण मुंबईवरून आहे. हो का? बरं बरं, ठीक. तुम्हाला एवढंच काम आहे का? कशाचं, कोणतं काम? कसलं काम? काम तर भरपूर आहेत. तुमचा चहा नाश्ता पाणी? हो, झाला माझा. कहाँ से हो? बॉम्बे से हो. हाय प्रशांत दादा. बोला प्रशांत दादा.
फिरून आलो. माझा तर आज हा उपवास आहे. हा शनिवार हो का? बर बर दिगंबर दादा. फिरून आलो हो का? बर बर. भीमराव दादा काय म्हणतात? शिला तो देखा दिया करू काय? शिलाई तो देखा जाय करो. ही काय ब्लाऊज शिवते? अजून कसले नाही करायला. आज काय मेनू? प्रशांत दादा, दाजींचा पण उपवास आहे. आज खिचडीच बनवली मी. काय टेलर होतंय. विकास दादा हाय. एकादशी हो का? आमच्या तर शनिवार आहे दादा. शनिवार असते बरं का.